मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. वेरळ येथे हॉटेल गणपती कृपा समोर झाला भीषण अपघात. ट्रकने दुचाकीला नेले 20 फूट फरफटत. अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावर वेरळ या ठिकाणी हॉटेल गणपती कृपा समोर ट्रक आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात 2:45 वाजण्याच्या सुमारास झालाय. यातील ट्रक हा गोव्याहून मुंबईच्या दिशेने जात होता, तर दुचाकी ही खेडहून रत्नागिरीच्या दिशेने जात होती. हॉटेल गणपती कृपाच्या समोर असणाऱ्या डायव्हर्जनमुळे ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीस्वाराचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. दुचाकी ट्रकच्या खाली अडकून 20 ते 25 फूट ट्रकने दुचाकीला अक्षरशः फरफटत नेलं होतं. हा अपघात झाल्यानंतर मदत ग्रुपचे प्रसाद गांधी आणि वेरळ येथील स्थानिक ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतली. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीवर देखील काही प्रमाणात परिणाम झाला होता. महामार्ग बांधकाम विभागाच्या चुकीच्या पद्धतीनं दिलेल्या डायव्हर्जनमुळे आणि कोणत्याही प्रकारच्या सूचना फलक नसल्यानं असे अपघात वारंवार होत आहेत. याबाबत लोकांमध्ये आता मोठी चीड निर्माण झाली आहे.